हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ सगळ्यांना. हा बघा आमचा आगाऊ माऊ कुठं बसलाय बघा. खाली पूर्ण असं पार्किंगला इथून तिथून मोकळंच आहे आणि खिडकीची आम्ही जाळीच नाही लावली. तर बघा ते कसं बघत बसलंय. आणि नऊ मन जर खाली पडला तर मग हाचा याचा रामनाम सत्यच होतं का नाही बरं. हा खूप आगाऊ झालाय बरं का. हा जाळीत बसतो पण कधी कधी बसत नाही जाळीमध्ये, लय आगाऊपणा करतो, म्हणून मी त्याची जाळी लावली आहे. आणि इकडं बघा आमची श्रावणी करते डोसे. बघा मी सगळा स्वयंपाक केला. हे बघा भाकरी पण बनवली आणि कांद्याच्या पातीची भाजी बनवली आणि इकडं बघा मी अजून चवळीची भाजी बनवली. तरी पण दीदीला आणि श्रावणीला पाहिजे होता डोसा. बघा तिनं पीठ कालवलं आणि मस्त गोल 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 छोटे मोठे वाकडे तिकडे कसे तरी पण करण्याचा प्रयत्न करते, कारण हळूहळू मुलींना आईवडिलांच्या घरी शिकायला मिळतं. कारण लहानाचे मोठे करायचं, त्यांना थोडंफार शिकवायचं, मग त्याच्यानंतर त्यांच्या सासरी करायला त्यांना मोकळीक असती. त्याच्यामुळं आईवडिलांच्या घरी कसं का तुटकं मुटकं फुटकं कसलं का असेना पण ती खातात, पण सासरचे लोकं नावं ठेवतात. त्यामुळं म्हणलं चला हळूहळू आपल्या मुलींना शिकवणं पण होते आणि त्यांना पण थोडं थोडं कशा येतं. हे बघा आमचा दादा आत्ता ब्रश करतोय. हा बघा आत्ता उठलाय, 9:30 वाजलेत आत्ता. आणि आम्ही गेलो बघा शेवया करायला, कारण शेवयाला मी फक्त बघायला गेली होती, तर त्यात काकू दुसऱ्या काळ करत होत्या. बघा मी देऊन आली आता जाऊन, आता मी चालली घ्यायला, कारण त्या ताईंचा फोन आला होता की ताई तुमच्या शेवया झाल्यात आणि येऊन घेऊन जावा. तर बघा तुम्हाला मी दाखवते शेवया कशा बनवतात. हे बघा ही अशी गिरण आहे त्यांची आणि हे बघा हे अशा टोपल्यामध्ये त्यांनी शेवया पीठ मळून घेऊन शेवया करतात. आणि त्या शेवया माझ्या पूर्ण तयार झाल्या होत्या, त्यामुळे बघा मी भरून घेते आता पोत्यामध्ये. त्या ताई देतात मला ह्या पोत्यात भरून, कारण मी 5 किलोच्या शेवया केल्यात. हे बघा ते मस्त असं वाळू घातले होते त्यांनी आणि ते पोत्यामध्ये भरून घेऊन आपल्याला घरी यावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्याला आपल्या घरी पण आणून त्याला ऊन दाखवावं लागतं. ऊन नाही दाखवलं तर त्याला बुरशी लागते अशी, मग ती खराब होतात ना. कारण आता आधीमध्ये बघा उन्हाळा आहे का पावसाळा आहे तेच कळत नाही, कधी पण पाऊस पडतंय आणि एवढं ऊन आहे ना बाहेर, खूपच ऊन आहे. बघा आम्ही आलो आता ती शेवया घेऊन. चिकू आला आईस्क्रीम घेऊन, चिकूला पाहिजे होती आईस्क्रीम, तो म्हणला मम्मी मला आईस्क्रीम पाहिजे, तर मग त्याला आईस्क्रीम घेतली. आणि बघा मी शेवया ह्या पोत्यामध्ये करून घेऊन आली. एवढं ऊन आहे ना, तर मला तर वाटतं बहुतेक आज पाऊसच येणार आहे, कारण हे ऊन पण खूप लागते आणि शेवया पण खूप जड होत होत्या मला. त्या सगळं घेऊन आली आणि म्हणलं चला आता टेरेसवर पण टाकून घेऊया त्याला, कारण खूपच वजं होत होतं त्या हातामध्ये, ते झुकतच नव्हतं मला. बघा टेरेसवर लगेच वरती घेऊन आली.
आणि टाकायला म्हणलं की पहिले टाकून घ्यावं, कारण कसं ऊन तर खूपच आहे, पण थोडं थोडं ना असं न्यूजवर पण सांगते की पाऊस पण येण्याची शक्यता आहे असं सांगत होते, म्हणून म्हटलं पटकन शेवया टाकून घेऊया, थोडंफार ऊन लागलं तर बरं राहील जरासं नाही का, कारण ते नमनम होते ना पूर्ण शेवया, त्याच्यामुळं त्याला ऊन दाखवावंच लागतं. त्यामुळं बघा मी इथं साडी अंतरली आहे, म्हणलं साडीवर टाकून घ्यावं पूर्ण शेवया. हे बघा, आणि शेवया पण खूप छान झाल्यात बरं का, मस्त लांब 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 शेवया झाल्यात. हे बघा आहे का, कारण ते कडकडीत नाही झालेल्या, नमच आहेत. त्या म्हटल्या की येऊन घेऊन जावा, कारण दुसऱ्या बायकांचे पण करायच्या असतात, कारण जागा पण पाहिजे घरामध्ये, त्याच्यामुळे तुमचे झाले ते येऊन घेऊन जावा म्हणल्या. आणि बघा आम्ही भर उन्हातच गेलो, चिकू मी, आणि जाऊन घेऊन आलोय. हे बघा मस्त आणि अशा लांब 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 केल्यात त्यांनी, खूप छान शेवया केल्यात. मी दरवर्षी 10 किलोच्या करते, पण आता यावर्षी मी 5च किलोच्या केल्या, जास्त नाही केलेल्या. तरी पण माझ्या शेवया तुम्हाला कशा वाटल्या बघा. हे बघा किती मोठ्या मोठ्या आहेत ना, लांब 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 टाकले. आणि माझ्या शेवया तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कुरड्या पापड्यांचा मी व्हिडिओ काय काढलेला नाही आहे, कारण मी सगळं केले पण व्हिडिओ नव्हता काढलेला. आणि ऊन खूपच लागते बघा. आणि तिकडं मी कपडे वाळू घातलेले, कपडे पण न्यायचे आहेत. आता बघा इथं वाजलेत, आता मी 3:30 वाजलेत, कारण मी 3ला गेली, 3:30 अर्ध्या तासामध्ये मी जाऊन लगेच घेऊन आली, कारण कुठं थांबायसारखी शक्यताच नाही, कारण ऊनच एवढं लागतंय ना, खूपच ऊन लागतंय बरं का. त्याच्यामुळे कुठं थांबावं असं काही कुठं इच्छाच होत नाही. आम्ही असंच पटापटा पटापट गेलो, घेतलं शेवया की भरलं पोत्यामध्ये, मग आम्ही लगेच आलो. मग घरी आलो की चिकू म्हणत होता मम्मी पहिले आईस्क्रीम खाऊन घे मग जा, पण मी नाही खाल्ली, कारण ऊन परत गेलं ना, पण परत अजून परत दुसऱ्या दिवशीची वाट बघावं लागतं. त्याच्यामुळं काय वारं वावदान सुटायची पण शक्यता मध्ये मधीच येते, कारण उन्हाळ्यात पावसाळ्यात, पावसाळ्यात उन्हाळ्या काय अंदाज कळत नाही आहे. त्यामुळं म्हणलं थोडंफार जरा ऊन लागलं तर जरा बरं होईल. बघा मी पूर्ण हे पसरून घेतल्यात शेवया, मस्त अशा मोठ्या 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 लांब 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 करून दिले त्यांनी शेवया मस्त, कारण त्या दरवर्षी मी त्यांच्याकडेच करते ना, त्याच्यामुळं खूप छान शेवया बनवल्यात. आणि शेवयाची खीर आमच्यात सगळ्यांनाच आवडते. आणि नाश्त्याला कसं आपण तिखट वगैरे पण शेवया करू शकतो, खूप छान लागतात त्या. आपण मॅगी मसाला टाकायचा आणि तिखट मसाल्याच्या शेवया करायच्या, उपीटसारखं असं मस्त लागतात ते पण खायला. आणि गोड खीर पण मस्त लागते शेवयाची. आपण नाही का ते सुरकुंबा वगैरे म्हणतो आपण, शेवयाची खीर कोणी म्हणतात, कोणी आमच्या गावाकडं तर बोटव्याची खीर म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. बघा हे मी पूर्ण एवढं टाकून घेतले साडीवरती. मला ही साडी ना पूर्ण ह्या याच्यावरून टाकून घ्यायची होती, तर दीदी म्हणली की मम्मी नको टाकू, कारण वेळ खूप कमी आहे. आता वाजले 3:30, तर 1-2 तास ऊन राहते, त्याच्यामुळं काय नको झाकत बसू म्हणून मग सांगितलं, त्याच्यामुळं नाही झाकलेली मी.
बघा एवढ्या शेवया झाल्यात. आणि अचानकच बघा आमच्याकडे पाऊस आला. बघा मी तुम्हाला बाथरूमच्या खिडकीमधून दाखवते. एवढा गोंधळ झाला ना, काय सांगायचं तुम्हाला, खूपच गोंधळ झाला. आणि पाऊस पण एवढा मोठ्याने आला ना. बघा मी आमच्या बाथरूमच्या खिडकीमधून शूट करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा पाऊस आमच्या बाथरूमच्या पलीकडच्या साईडचं बघा खिडकीमधून कसं पाऊस पडतोय, रप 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 रप. बघा आता हळूहळू बघा पाऊस कमी झालाय आणि बघा टेरेस पूर्ण भिजून गेलंय. पटकन आम्ही शेवया खाली घेऊन गेलो आणि बघा मी नंतर थोडंसं लोकेशन घ्यायला आली. बघा पूर्ण असं वल्ल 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 झालंय, टेरेस पण वल्ल झालंय. आणि पूर्ण बघा पाऊस पडल्यामुळं झाडं बिडं किती मस्त दिसत आहेत, हिरवे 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 हिरवे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.